पावसाळा सुरू आहे आणि या दिवसात वाताचे प्रॉब्लेम वाढतात आणि पायात गोळे येणे किंवा हातपाय दुखणे असे प्रकार वाढतात. त्यामुळे काय होतं की आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरकडे जर जाल तर ते सांगतात की जेवणानंतर ओवा खा वगैरे. तर ओवा रुचकर कसा बनवायचा हे आपण बघूया. नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर यासाठी आपण घेऊ एक वाटी ओवा, अर्धी वाटी तीळ लागणार आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर आता ओवा आपण धुवून घेऊ. ओवा चमच्यानी छान पाण्यात मिक्स करायचा, म्हणजे त्यातले खडे काढता येतील आपल्याला, खडे निघेल त्यातले. खडे तळाशी बसतात आणि वरवरचा ओवा आपल्याला धुवून काढायचा आहे. वरवरचा असा वेळवून ओवा काढायचा चाळणीत आणि तळाशी जे खडे बसतात ना तर ते पूर्ण चाळणीमध्ये टाकायचं नाही, हा असं वेळवायचं. म्हणजे काय होतं की खडे खडे तळाशी बसतात आणि वरती वरती ओवा येतो. असा वरवरचा ओवा काढून घ्यायचा. परत भांड्यात पाणी घ्यायचं आणि परत वेळवायचं. मी दाखवते तुम्हाला खडे निघतात त्यातले म्हणून. काही काही तर पांढरे खडेसुद्धा असतात त्यात गारगोटीसारखे, तर ते सुद्धा निघतात. बघा, यात तुम्हाला दिसत असतील, मी दाखवते बोटावर घेऊन. बघा, हे 5-6 खडे आहेत त्यात, मी हे 2 दाखवले. बघा, हे अजून 4 खडे निघाले. आपल्याकडे बाळंतिणीला सुद्धा आपण असा ओवा देतो. औषधासोबतच हे सुद्धा करून बघू. आता आपण अर्धी वाटी तीळ घेतले आहे, ते तीळ भाजून घेत आहे आपण. तीळ छान खरपूस भाजू. तीळ काढून घेतले. आता त्यातच मी ओवा भाजायला घेते. ओव्यामधलं पूर्ण पाणी निघालं आहे, पण तरीसुद्धा ओवा ओला असेपर्यंत त्यात मीठ घालायचं आणि पूर्ण ओव्याला मीठ लावून घ्यायचं. पूर्ण पसरवून त्यात मीठ त्या ओव्याला लागून जातं आणि छान ओवा भाजून घ्यायचा. ओला आहे तोपर्यंत ओवा मोठा गॅसवर भाजूया आणि त्यातलं पाणी पूर्ण आटून गेलं की आता हा ओवा मंद गॅसवर भाजू, म्हणजे छान तो कडकडीत भाजला जाईल आणि छान चवीला छान लागेल. थोडा वेळ लागेल पण ओवा छान रुचकर होतो आणि खाण्याची इच्छा होते. बाळंतिणीला वगैरे खाण्यासाठी हा ओवा एकदमच छान आहे. बाळंतिणीला, जरा वयस्कर लोकं असतील त्यांना खाण्यासाठी. आता हे तीळ आपण भाजलेले आहेत ते त्यात मिक्स करू आणि ओवा, मीठ आणि तीळ हे मिक्स केल्यानंतर याची चव खूप छान लागते, खूप खायची इच्छा होते. तर आता आपण हा ओवा थंड करायला ठेवूया. थंड करून मग याला बरणीत भरावा लागेल.
छान कुडकुडीत झाला आहे. मी खाऊन बघितला, खूप छान झाला. आता आपण हा काचेच्या बरणीत भरून ठेवूया. एअरटाईट झाकण असेल तर एकदम छान, कारण आता पावसाळा आहे तर तो मऊ पडायला नको. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.